जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख. जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे YouTube channel आहे. मंडळी, कुठले पण व्हिडिओ आम्ही बनवतो ना प्रॉपर्टीचे, खूप रिसर्च करूनच बनवतो. आणि हा पण जो व्हिडिओ आहे तर हे जी प्रॉपर्टी आहे त्याला रिसर्च करूनच बनवलेले. आणि मंडळी, रिसर्च म्हणजे काय, कागदपत्र बघूनच तुमच्यासाठी प्रॉपर्टी आणत असतो. म्हणूनच मी बोलणार आहे की बघा, तुम्हाला खरंच हे घर खरेदी करायचे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. एजंट ब्रोकरचा इथं काम नाही, कारण की मी एजंट ब्रोकरचा काम करत नाही. जी काय प्रॉपर्टीची माहिती देणार आहे ते थेट तुमच्यापर्यंत जाणार आहे. आता तुम्ही बोलणार तुमचा फायदा काय, तर मंडळी एक मदत पाहिजे तुमच्याकडून मला. माझा हा जो व्हिडिओ आहे कमीत कमी जेवढं होऊ शकेल तेवढं तुम्ही बघा, कारण की बघा हा जो व्हिडिओ आहे थेट मालकापर्यंत जाणार आहे. थांबा, गडबड करू नका. हे पण मालकाचाच नंबर मी तुम्हाला इथं देणार आहे, तर कृपया हा व्हिडिओ सोडायचा नाही. मालकाचा नंबर देणार आहे मी तुम्हाला, घर मालकाचा नंबर. ओके. आणि एक नाही दोन प्रॉपर्टी तुम्हाला दाखवणार आहे इथं. पण बघा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि वाटलं तर तेवढं पाहिजे तेवढं शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुप आहे, फेसबुक बुक आहे, तिथं पण तुम्ही करू शकता. आणि ज्यांना जुने घर विकायचे असेल तर त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण की Pune Property Views जुने घराची जाहिरात आपण करतो आणि त्याच्याच माध्यमातून त्यांच्यापर्यंत कस्टमर आणतो आणि तुमच्यापर्यंत या प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन येतो आणि तुम्ही बघतात आणि डायरेक्टली मालकाचा नंबर असतो आणि इझी सोपी डील तुमची होऊन जाते. कारण की कुठं डोकंदुखी नाहीये, कुठं खरखर नाहीये, डायरेक्टली मालकाची प्रॉपर्टी तुमच्या मोबाईलवरती येते, बरोबर ना.
तर ज्यांना जुने घर विकायचे असेल तर त्यांच्यासाठी स्पेशल बोलतो मी. माझा नंबर घ्या, 9028750499. व्हिडिओ जाहिरातीसाठी बघा, एक असा नाही की इथंच युट्यूबवरती येणार, बरेचसे सोशल मीडिया आहे, तिथं आपण तुमची जी जाहिरात असते घराची, एखादं 1 BHK असेल किंवा इंडिपेंडेंट रो हाऊस असेल किंवा बंगलो असणार किंवा प्लॉट असणार किंवा शेती विकायची असेल किंवा ॲग्रिकल्चर प्लॉट घेतलेली लोकांनी रिसेलमध्ये विकायचे असेल तर ते लोक पण आपल्या या चॅनलवरती जाहिरात करू शकतात. मला जाहिरातीचे पैसे द्या. बघा, मी माझा जो हक्क आहे तोच घेणार आहे, कष्टाचा पैसा घेणार आहे त्यांच्याकडून, म्हणजे ज्यांना विकायचे. आणि माझे जे एवढे जमलेले जे सबस्क्रायबर बिचारे त्यांना डायरेक्ट मालकाचे नंबर, म्हणजे तुम्हाला तुमचे घर विकायचे डायरेक्ट कस्टमर आपल्या चॅनलच्या तर्फे तुमच्यापर्यंत जोडले जातील. तर बघा, जाहिरातीसाठी पार्टिसिपेट करा आणि ज्यांना पण विकायचे घर, बघा तुम्ही जे बघणारे ताई दादा त्यांच्यापर्यंत माझी ही जाहिरात पोहोचवा आणि जे काय पैसे असले ते द्या, एवढाच माझा फायदा आहे बास. बाकी आणि एवढे पैसे नाही जाहिरातीचे, खूप चिल्लर पैसे देऊन तुमचा जो प्रॉपर्टीचा व्हिडिओ असणार आहे तो इथे येणार आहे. चला आपण आता घराच्या बद्दल चर्चा करू थोडंच. बघा काय होतं माहिती का, लोक बघत नाही व्हिडिओ आणि त्यांना कळत नाही. आता हा जो नंबर दिसत आहे ना तुम्हाला, हे मालकाचा नंबर आहे. 1-2 मिनिटासाठी ठेवणार मी इथं. ओके, तुम्ही लिहून घ्या वाटलंच तर, मालकाचा नंबर आहे. ओके, आणि या मालकाच्या नंबरच्या बद्दल, या प्रॉपर्टी बद्दल आपण चर्चा करू. डायरेक्टली जी प्रॉपर्टी असणार आहे ना ती तुमच्यापर्यंत कशी काय पोहोचणार? तुम्ही डायरेक्टली काय करा माहिती का, ह्यांना डायरेक्टली संपर्क करा. ह्यांना तुम्ही डायरेक्टली संपर्क करू शकतात. कसं काय, व्हॉट्सअपला मेसेज करा. पहिला घराबद्दल जाणून घ्या तुम्ही, हे घर कुठले आहे, किती BHK चे आहे आणि कुठल्या लोकेशनला विकायचे, तेवढंस थोडस बघू, ऐकून घ्या. बघा, तुम्हाला स्टार्टिंगला 2 व्हिडिओ तुम्हाला दिसलेले आहे घराचे, दिसले का नाही मला सांगा. ओके, आता त्याच्यामधला हा कुठला घर असणार आहे तेवढं तुम्ही जजमेंट घ्या आता, आणि त्या जजमेंटने त्यांना बोला. एक तर बघा, आपल्याकडे जे आहे ना संपूर्ण 4 मजलीचं घर आहे, एकदम जबरदस्त आहे. आणि हा जो नंबर आहे त्याच मालकाचा नंबर आहे. ओके, आता त्या घराचं वर्णन करतो मी, ऐकून घ्या नीट आणि त्यानुसार तुम्ही त्या मालकाबरोबर बोला.
<clears throat> तो घर जो आहे 4 मजली घर आहे, खाली वरती म्हणजे ग्राउंड फ्लोअर आहे, फर्स्ट फ्लोअर आहे, सेकंड फ्लोअर आहे, थर्ड फ्लोअर आहे. टेरिसला एक रूम दिलेलं आहे, म्हणजे 4 मजली झालं. खालचा ऑफिसचाच रेट 25 आहे, फर्स्ट फ्लोअरला 15 आहे, सेकंड फ्लोअरला 15 आहे किंवा वरती 10 आहे. आणि ही जी प्रॉपर्टी आहे पुणे एअरपोर्ट रोड येरवडा नागपूर चाळला आहे. मी तुम्हाला रेट वगैरे काय नाही सांगणार, तुम्ही थेट मालका बरोबर आहे ना बोलून घ्या. पुणे एअरपोर्ट रोड नागपूर चाळ. आणि इकडून जे असणार आहे तर कल्याणीनगर किती 2 किलोमीटर असणार आहे, विमाननगर 2.5 किलोमीटर असणार आहे, एअरपोर्ट 3 किलोमीटर असणार आहे, पुणे स्टेशन 5 किलोमीटर आहे. हे जे असणार आहे तुम्ही इथं येऊन चेक करू शकता. इथं 2 लाईटीचे मीटर दिलेले, पाण्याची जी सुविधा जी आहे तर खाली 2 कॉर्पोरेशनचे नळ आहे. आणि प्रत्येक जे 1 BHK आहे म्हणजे 3 1 BHK, okay, 1 2 3 1 BHK आणि 1 RK, okay. तर इथं 500-500 लिटरची पाण्याची टाकीची व्यवस्था दिलेली आहे. प्लस टेरिसवरती 10 लिटर, 10,000 लिटरची, 10 लिटर नाही 10,000 लिटरची एक टाकी आहे पाण्याची. आणि त्या पाण्याची टाकी आहे तर आहे, पण इथं काय पाण्याच्या टाकीचा प्रॉब्लेम नाहीये, पण तरी पण ठेवलेली, कारण की पाणी आहे इथं, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, ही गॅरंटी देतो मी. ओके. आणि बघायला गेले ना तर बजेटमध्ये असणार आहे, हे जे घर असणार आहे ना एकदम बजेटमध्ये असणार आहे. तुम्हाला फक्त एकच काम करायचं, मालकाला बोला पुणे एअरपोर्ट रोड नागपूर चाळ, तिथल्या घराची माहिती पाठवा, त्याचा फोटो पाठवा, त्याचा व्हिडिओ पाठवा, मालक तुम्हाला पाठवून देणार. ओके, चला आता आपण जाऊ दुसऱ्या प्रॉपर्टीकडं. आता दुसरी जी प्रॉपर्टी असणार आहे ती जरा थोडी लांब आहे राव. तिकडून पुणे स्टेशन जे असणार आहे डायरेक्टली किती असणार आहे, 30 एक किलोमीटर असणार आहे. आता तुम्ही का बोलतात, तुम्हाला विचार पडला असाल तर मला ते प्रॉपर्टीचा व्हिडिओ बनवायचा होता, मालकाबरोबर झालं बोलणं. तिथं बघा ही प्रॉपर्टी बघायला यायची असेल तर माझा नंबर खाली दिलेला आहे, तुम्ही मला थेट संपर्क करू शकता. आता हे जे 4 मजलीची बिल्डिंग आहे ही पण कमी नाहीये, ह्याच्यामध्ये 1 RK 1 RK ही पण 4 मजलीची आहे, पण जवळजवळ एक एक फ्लोअरला 3-3 1 RK दिलेले, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12.
12 1 RKचे इकडं फ्लॅट दिलेले, प्रत्येक मध्ये टॉयलेट बाथरूम दिलेले. आता ही पण जी इन्कम जनरेट करणारी आहे, 50 ते 55 पर्यंत तुम्हाला कमवून देणारी ही प्रॉपर्टी आहे. आणि हे जे जे असणार आहे रेट, तर तुम्ही मला ऑफिसचा नंबर दिलेले, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा. सणसवाडी एरियामध्ये ही बिल्डिंग आहे. ओके, एवढं सांगितलं तुम्हाला. पण माझा एक मेसेज बघा, माझा एक मेसेज आहे ना, तुमच्या मित्रांमध्ये, रिलेटिव्ह मध्ये, फॅमिलीमध्ये तुम्ही थोडं पोहोचवायचं आहे ना, विसरू नका. तुम्ही काय करा माहितीये का, हा मेसेज जो आहे, जुनं घर विकायचं, जागा विकायची, फ्लॅट विकायचा, हा मेसेज तुमचं पोहोचवा, मग तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. ओके, आणि ती जाहिरात आली तर माध्यम काय भेटणार आहे माहितीये का तुम्हाला? डायरेक्टली मालकाचा नंबर येणार आहे. आता आपण फेसबुकवरती पण ऍक्टिव्ह असतो, तर फेसबुकच्या पेजला पण फॉलो करा. कासिम शेख म्हणून माझा फेसबुकचा पेज आहे आणि मी तिथं तुम्हाला दिसणार आहे. ओके, भेटू आपण या आवडत्या लाडक्या Pune Property Views. हा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, कमेंट करू शकतात. बघा, जिथं प्रॉपर्टी दाखवतो तिथं जास्त बोलता येत नाही, पण आपण आज ऑफिसमध्ये बसलेले तर भरपूर चर्चा झालेली. ओके, जय महाराष्ट्र, जय जय.